एका जमीन व्यवहारानं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणात सध्या मोठं वादळ आणलं. पिंपरी चिंचवडमधील बावधन परिसरात झालेल्या या कथित जमीन गैरव्यवहाराची किंमत ऐकून सामान्य माणूस अवाक होईल. ही जमीन सुमारे अठराशे कोटी रुपये बाजार मूल्याची असल्याचा दावा होत असताना ती अवघ्या तीनशे कोटी रुपयांना खरेदी करण्यात आल्याचं कागदपत्रांवरून दिसतंय. इतक्या मोठ्या रकमेतील हा व्यवहार आणि त्यातही उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीचं नाव समोर आल्याने हे प्रकरण अत्यंत गंभीर वळणावर पोहोचले. हा संपूर्ण व्यवहार पार्थ पवार यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी या कंपनीमार्फत झाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पोस्ट केलेल्या कागदपत्रांनुसार या कंपनीत पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील हे दोन भागीदार आहेत. मुळशी तालुक्यातील मुंढवा येथील जमिनीच्या खरेदी विक्रीची ही नोंद आहे. अशोक आबाजी गायकवाड यांच्या वतीने शीतल तेजवानी यांना पॉवर ऑफ अटर्नी देऊन ही खरेदी करण्यात आली. या खरेदी खतात खरेदीदार पक्ष म्हणून अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पीचे भागीदार दिग्विजय अमरसिंह पाटील यांचं नाव नमूद आहे. या व्यवहारातील सर्वात हादरवणारी बाब म्हणजे मुद्रांक शुल्क. पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या व्यवहारासाठी कागदपत्रांवर तीनशे कोटी रुपये मोबदला दाखवण्यात आला. या रकमेवर साधारणपणे एकवीस कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरणं आवश्यक होतं, मात्र ते माफ करण्यात आलं. तक्रारीनुसार किमान पाच कोटी एकोणनव्वद लाख एकतीस हजार आठशे रुपये मुद्रांक शुल्क भरणं बंधनात्मक असतं. आरोपींनी संगनमत करून शासनाला देय असलेली सुमारे सहा कोटी रुपये मुद्रांक शुल्क बुडवून शासनाची फसवणूक केली. या जमीन गैरव्यवहार प्रकरणात अनियमितता आढळल्यानं पिंपरी चिंचवडमधील बावधन पोलीस ठाण्यात अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या एफ I R मध्ये पार्थ पवार यांचं नाव नाही. आरोपींमध्ये शीतल किसनचंद तेजवानी, दिग्विजय अमरसिंह पाटील आणि दुय्यम निबंधक अधिकारी रवींद्र बाळकृष्ण तारू यांचं नाव आहे. सह जिल्हा निबंधक वर्ग एक तथा पुण्याचे मुद्रांक जिल्हाधिकारी संतोष अशोक हिंगाणे हे या प्रकरणातील फिर्यादी आहेत. या आरोपींवर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा नोंद करण्यात आला. शासनाची फसवणूक करणारे आणि पदाचा गैरवापर करणारे अशा गंभीर स्वरूपाचे आरोप त्यांच्यावर आहेत. विशेषतः दुय्यम निबंध अधिकारी आर बी तारू यांच्यावर मुद्रांक शुल्कात सवलत देऊन पाचशे रुपयांचा मुद्रांकावर दस्त नोंदवल्याचा आणि शासनाचं नुकसान केल्याचा ठपका ठेवण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाची नोंद घेत नोंदणी उपमहानिरीक्षकांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले आहेत. अनियमिततेसाठी जबाबदार असलेले दुय्यम निबंधक अधिकारी आर बी तारू यांना निलंबित करण्यात आलं. उपमहानिरीक्षक उदयराज चव्हाण यांनी आपल्या आदेशात स्पष्ट केलं आहे की तारू यांनी नोंदवलेल्या दस्त क्रमांक नव्वद अठरा आणि वीस पंचवीस मध्ये मुद्रांक शुल्क हानी तसेच दस्त नोंदीत अनियमितता आढळली, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या जमीन गैरव्यवहार प्रकरणावर प्रतिक्रिया दिली असून या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही, मी कधीही चुकीच्या कामाचे समर्थन केले नाही असं ठामपणे सांगितलं. माध्यमांशी बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलंय की कोणी जर माझ्या नावाचा वापर करून चुकीचं काम करत असेल तर मुख्यमंत्री चौकशी करावी आणि सत्य बाहेर आणावं. आपण संविधानाला मानणारे असून कोणत्याही अधिकाऱ्याला गैरकामासाठी फोन केला नसल्याचंही त्यांनी नमूद केलंय. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं की अनियमितता आहे का हे पडताळून पाहिलं जाईल आणि अनियमितता असेल तर नक्कीच कारवाई केली जाईल. महसूल विभाग, लँड रेकॉर्ड आणि I G R कडून या संदर्भात सगळी माहिती मागवली असून योग्य ते चौकशीचे आदेश दिले असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या व्यवहारासंदर्भात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आणखी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला. ज्या कंपनीचं पेड अप कॅपिटल म्हणजेच भांडवल अवघं एक लाख रुपये आहे, त्या कंपनीला तीनशे कोटी रुपयांची जमीन खरेदी करण्यासाठी इतका मोठा निधी कुठून मिळाला? ई ओ डब्ल्यू आणि ईडीने सुद्धा या प्रकरणात चौकशी करावी अशी मागणी दमानिया यांनी केली. अंबादास दानवे यांनी ही जमीन महार वतनाची असल्याचा गंभीर आरोप केला. बॉम्बे इम्पेरियल व्हिलेज वतन ॲम्बिशन ॲक्ट एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम पाच आणि तीन नुसार अशी जमीन सरकारच्या परवानगीशिवाय विकता, हस्तांतरित करता किंवा गहाण ठेवता येणार नाही. जर परवानगीशिवाय विक्री झाली असेल तर तो व्यवहार बेकायदेशीर ठरतो आणि जमीन पुन्हा सरकारकडे जप्त होऊ शकते. या प्रकरणात प्राप्त झालेल्या माहितीनुसार ही जमीन सरकारी मालकीची नव्हती, पण ती महार समाजातील व्यक्तींकडून विकत घेण्यात आली होती. जमीन विक्रीसाठी संबंधित अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन ना हरकत प्रमाणपत्र जोडणं आवश्यक होतं, पण ही गोष्ट झालेली नसल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. म्हणजेच वतनाच्या जमिनीच्या हस्तांतराचे कायदेशीर नियम पाळले गेले नाहीत असा थेट आरोप आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सर्वात आधी हा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी थेट आरोप केला की फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन महार वतनाच्या जमिनी खिशात घालायच्या हा अजितदादांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे का? त्यांनी पार्थ पवार यांच्या कंपनीच्या एक लाख रुपयांच्या भांडवलावर तीनशे कोटींची खरेदी कशी झाली यावर स्पष्टीकरण मागितले. हा संपूर्ण जमीन व्यवहार पाहता यात केवळ खरेदी विक्री करणारे पक्षकारकच नव्हे तर सरकारी यंत्रणेतील कर्मचाऱ्यांचाही सहभाग स्पष्टपणे दिसतो. एका बाजूला शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांसारखे खरेदी विक्रीशी संबंधित लोक, तर दुसऱ्या बाजूला मुद्रांक शुल्क माफ करून शासनाची फसवणूक करण्यास मदत करणारे निलंबित अधिकारी आर बी तारू हे आरोपींच्या यादीत आहेत. या तिघांनी संगनमत करून शासनाला फसवल्याचा आरोप फिर्यादींनी केला. या प्रकरणात एफ I R नोंद झाली आहे, एका अधिकाऱ्याचं निलंबन झालं आहे आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी चौकशीचं आश्वासन दिलंय. सामाजिक कार्यकर्त्यांनी सखोल चौकशी आणि ईडी आणि ईओडब्ल्यू तपासणीची मागणी केली. पुढील चौकशीत अमेडिया एंटरप्राइजेस कंपनीतील भागीदार असलेल्या पार्थ पवार यांची भूमिका, त्यांच्या कंपनीतील पैशांचा स्रोत आणि महारवतनाच्या जमिनीच्या हस्तांतरणातील कायदेशीर बाबींकडे लक्ष दिलं जाईल. पुण्यातील हा जमीन गैरव्यवहार केवळ मुद्रांक शुल्क चोरीचा किंवा नियमांचे उल्लंघन करण्याचा मुद्दा नाही, तर यात अठराशे कोटी रुपयांच्या जमिनीचं मूल्यमापन, सरकारी परवानगीचा अभाव, राजकीय वारसदाराचा सहभाग आणि महारवतनाच्या जमिनीचा संवेदनशील मुद्दा असे अनेक धागे जोडले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या आश्वासनानंतर आता तपास यंत्रणा काय पाऊल उचलतात आणि या गूढ व्यवहारांमागचं संपूर्ण सत्य कधी समोर येतं याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.